Dhule तालुक्यातील कुसुंबा येथे कोजागिरी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर कृषीरत्न व गणेश ॲक्वाचे संचालक गणूदादा चौधरी यांनी महिलांसाठी दूध वाटप व विविध कार्यक्रमांसह प्रबोधनाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्त कृषीरत्न व गणेश ॲक्वाचे संचालक गणूदादा चौधरी यांनी महिलांसाठी दूध वाटप व विविध कार्यक्रम आणि प्रबोधन आयोजित करण्यात आले. तसेच यावेळी कुसुंबा येथील सेवा हॉस्पिटलचे डॉक्टर लेखराज शिंदे यांच्या पत्नी स्त्रीरोग तज्ज्ञ सौ डॉक्टर हेमांगी शिंदे यांनी महिलांच्या आरोग्याविषयी व उपवास करावे की नाही यावर सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच महिला वर्गाने स्वकर्तृत्वाचा परिचय देऊन आपल्या स्वप्नांना नवे बळ दिले. यावेळी गणूदादा चौधरी यांनी देखील महिलांना कोरोना काळातील संघर्ष यावर प्रकाशझोत टाकला. यावेळी महिला वर्गाने भावूक होऊन अश्रूंना वाट करून दिली. त्यावेळी पारंपरिक पद्धतीने उखाणे स्पर्धाही घेण्यात आली. तसेच अफवा कशा पसरतात यावर एक पथनाट्यही सादर करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी गणूदादा यांच्याकडून केशर मिश्रित दुधाचे वाटप करून कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यात आली. महिलांचा यावेळी प्रतिसाद बघता पुढील वर्षी मोठ्या स्वरूपात कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्याचा मानस आहे. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निताक्षी प्ले स्कूल व तोयश कॉम्प्युटरचे संचालक विजय चौधरी यांनी केले. ग्रामीण भागात अशाच पद्धतीने सण उत्सव साजरे केल्यास जनप्रबोधन चांगल्या पद्धतीने राबविले जाईल असा विश्वास गणूदादा चौधरी यांनी व्यक्त केला. परिसरातून व महिला वर्गातून या उपक्रमाचे कौतुक होत आहे. नितीन इंगळे, कुसुंबा प्रतिनिधी.